बघा, 4च्या फरकाने वाढत जाणाऱ्या 32 संख्यांची बेरीज 2688 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? असा प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. हा प्रश्न अर्थमॅटिक प्रोग्रेशन या सदरातील आहे. लेकरांनो, हा प्रश्न सोडवायचा म्हणजे या गणिताला एक असं पर्टिक्युलर सूत्र आहे, परंतु आम्हाला समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. माझी मोडकी तोडकी भाषा गणिताला उत्तराप्रत मी तुम्हाला घेऊन जाणार, लक्ष द्या. गणित सोडवायचं कसं बघा, या 32 संख्यांची बेरीज इथं मांडा. हे सूत्र वगैरे मला काही माहित नाही लेकरांनो, लक्ष द्या. 2688 ही त्या 32 संख्यांची बेरीज इथं मांडा, बराबर एकूण संख्या आहे 32, या 32 ला भागीला 2 करा, कंसामध्ये लेकरांनो 2a, लक्षात घ्या इथं अधिक, आता कंसामध्ये 32 वजा 1 आणि कंसाच्या बाहेर गुणीला 4, हे अशा पद्धतीचं याला सूत्र नाही, सूत्राप्रमाणे मांडणी म्हणून लक्षात घ्या. अशा पद्धतीची ही मांडणी करा आणि या प्रश्नाच्या सूत्राचा वेध घ्या आणि ते सूत्र मला सुद्धा सांगा, लक्षात घ्या. लेकरांनो, हा भाग 16 न जातो, लक्षात घ्या. 2688 बराबर इथं 16 उरले, कंसामधली प्रोसेस 2a अधिक 32 वजा 1 31, त्याला गुणीला 4 कंस पूर्ण. आता 2688 कडे या कंसासोबत गुणीला असलेले 16 2688 कडे येताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात. समोर कंसामध्ये 2a अधिक हे दोन पद परस्परांना गुणीला असलेले. ओके, आता हा भाग लेकरांनो 168 न जातो, बराबर कंसामध्ये 2a अधिक हा गुणाकार 4 1 4 आणि 4 3 12, 224. ओके, आता लक्ष द्या, या पदांना कंसातून काढा. म्हणजे जसं की 2a अधिक 124. आता 168 कडे येतानी 124 वजा स्वरूपात समोर एकटे 2a. ही वजाबाकी करा, 6 30 आणि 38 आणि 6 44. अर्थात ही वजाबाकी 44 बराबर 2a. लक्षात घ्या, म्हणजे आता ह्या गणिताला दिसत नसल्यामुळं किंवा दिसत नसल्यामुळं इकडे घ्या, 44 बराबर 2a. आता मित्रांनो या 44 कडे येताना हे 2 भागीला स्वरूपात मांडा आणि हा भाग 22 न जातो. हे ए म्हणजे काय, तर त्या 32 संख्यातील सर्वात लहान संख्या आम्हाला मिळाली कोणती हो, 22. प्रश्नामध्ये त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती असा प्रश्न केला. मग आता मोठी संख्या काढायची कशी, लक्षात घ्या. मोठी संख्या काढायची कशी, या गणिताचं एखादं जर सूत्र सापडलं तर मला सुद्धा सांगा. मोठी संख्या बराबर इथं लिहा सापडलेली ही लहान संख्या, इथं अधिक चिन्ह, एकूण संख्या प्रश्नामध्ये दर्शवलेल्या 32, याच्यामधून वजा 1 आणि इथं कंसाबाहेर गुणीला 4. ही फक्त मांडणी मला माहित आहे, सूत्र वगैरे काही आठवेना. ओके, बराबर 22 अधिक कंसातील ही प्रोसेस लेकरांनो लक्ष द्या. 32 मधून 1 गेला, 31 राहिले, मात्र कंसात समोर 4, कंसाला गुणीला. आता 22 अधिक 31 गुणीला 4, 31 गुणीला 4, 22 अधिक हा गुणाकार किती हो, इथं आपण केला होता 31 गुणीला 4, 124. आता ही बेरीज 4 2 6, 2 2 4 आणि हा 1, ही असणार सर्वात मोठी संख्या.
आपल्याला प्रश्नामध्ये त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती असा प्रश्न केला होता. 146 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. या प्रश्नासंबंधी मराठी शाळेतील लेकरांना शिकवणं सोपं जावं म्हणून एखादं काही सूत्र तुम्हाला मिळालं, गवसलं तर मला अवश्य कळवा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर सर्वात मोठी संख्या 146 पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक, मनाला बुद्धीला बोजड वाटणारे प्रश्न असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा, टाका. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.